बेरजेचं राजकारण जास्त महत्त्वाचं असतं, पण बेरजेच्या राजकारणात कोणी पाकच सोडून गेलेला आहे त्याला आणून डोक्यावर बसवा असाही आपला उद्देश नाही. पण आपल्याला प्रत्येक मतदारसंघ जिंकायचा हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा. महाराष्ट्रामध्ये आपण पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतोय. मगाशी सांगण्यात आलं की दहापैकी आठ जागा आपण जिंकल्या. त्या कशा जिंकल्या? तर त्या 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 भागातल्या कार्यकर्त्यांनी प्रयत्न केले आणि महाविकास आघाडीच्या आपल्या दुसऱ्या दोन घटकांनी देखील आपल्याला सहकार्य केलं. त्यांचे उमेदवार जिथे होते तिथं आपल्या पक्षाने देखील त्यांना सहकार्य केलं. आणि म्हणून माझी आपणाला विनंती आहे की या निवडणुका आता फक्त दोन महिन्यात होणार आहेत, दोन महिन्यात होणार आहेत. आणि मागच्या वेळी आपण बघितलं की लोकांचे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत जे महाराष्ट्र सरकारला सोडवता आले नाही. एक पीक विम्याचा प्रश्न आहे. सरकारने एक रुपयात विमा काढू म्हणून सांगितलं, पण ह्याच्यात गौड बंगाल असा आहे की राज्य सरकार हजारो कोटी रुपये पीक विमा कंपनीला देतं आणि पीक विमा कंपनी शेतकऱ्यांना पैसे देत नाही. नुकसान झालं, अवकाळी पाऊस आला, संकट आलं, तर ज्याच्यासाठी पीक विमा काढलेला आहे तो परतावा शेतकऱ्याकडे येत नाही. याच्यात गौड बंगाल असं आहे की सगळ्यांचेच हात ओले होतात. सरकार तिकडं पीक विमाचे प्रीमियम भरतो, तो प्रत्येक कंपनीला काही शेकड्याने असतो. एखाद्या कंपनीने हजार कोटी रुपये जर पीक विम्याचा प्रीमियम घेतला असेल महाराष्ट्रात आणि संकट आलं तर किमान सातशे साडेसातशे आठशे कोटी तर मागे आले पाहिजेत. पण ही रक्कम पन्नास साठ कोटीच्या वर, सत्तर ऐंशी कोटीच्या वर, शंभर सव्वाशे कोटीच्या वर जात नाही. का जात नाही? तर त्यांचे जे अटी आहेत त्या अटी अशा यांनी ठेवलेल्या आहेत की ज्यामुळे शेतकऱ्याला पैसे मिळणारच नाही तशी व्यवस्था केलेली आहे. आणि त्याच्यात सगळं सरकारची बाजू जी आहे ती त्यांना सामील असल्यामुळं आपलं हे पीक विम्याचं गौ कधीही फायदा शेतकऱ्याला मिळत नाही. आजही महाराष्ट्रात काही वेगळी अवस्था नाही. कांद्याच्या निर्यातीत काय झालं? आता चाळीस टक्के निर्यातीवर कर आहे. भारतामध्ये कुठल्या येऊन तुम्हाला कुणाला इच्छा काय आहे काय नाही हे भेटण्यासाठी मीच स्वतः जातो. म्हणून सगळी जिथं जास्त उमेदवार आपण लढतोय त्या ठिकाणी पहिले हे दौरे आम्ही पूर्ण केले. पुढच्या काळात आणखीन एक चार पाच जिल्हे मी करणार आहे. आणि त्यामुळं तुम्हाला कुणाला निवडणुकीला उभा राहायचंय त्यांनी इच्छा व्यक्त करायला आपल्या पक्षामध्ये बंदी नाही, पण त्याने इच्छा व्यक्त केली म्हणून मी नाराज हे डोक्यातनं काढा. आपण मेरिटनं लोकांचा जो लोकप्रिय आहे त्यालाच उमेदवारी दिली पाहिजे. निवडणुकीच्या राजकारणामध्ये आपल्याला हा माझ्या जवळचा आहे, तो माझ्या जवळचा आहे म्हणून आपल्याला वाटायला जे काही दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी आघाडीत जागा मिळणार आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या निवडून आणण्याचं काम आपल्याला भविष्यात करायचं आहे. त्यामुळं पण विधानसभेच्या निवडणुका होत असताना ती तर पार्श्वभूमी आहेच, पण त्याचबरोबर आम्ही सत्तेवर आल्यावर विकास काय करणार हेही महाराष्ट्रात आणि आपल्या जिल्ह्यामध्ये आपण लोकांना सांगितलं पाहिजे. त्यामुळं येणारी निवडणूक ही विकासावर देखील मतं मागणारी निवडणूक असली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे आणि तो म्हणजे आपण या जिल्ह्यामध्ये काम करत असताना बऱ्याच ठिकाणी आपण बोलून झालेले आहेत, त्यामुळे मी काही फार बोलायची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. पहिल्यांदा तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन केलं पाहिजे की नाउमेद न होता प्रत्येक प्रसंगाला तोंड देऊन तुम्ही सगळ्यांनी बजरंग बाप्पांना विजयी केलं. त्यामुळं शरद पवार साहेबांच्या विचाराशी एकनिष्ठ असणाऱ्या आजच्या कार्यक्रमाचं नावच असं आहे, निष्ठावंत कार्यकर्ता मेळावा. त्यामुळं पवार साहेबांच्यावर हा जिल्हा किती प्रेम करतो हे पुन्हा एकदा या जिल्ह्याने महाराष्ट्राला दाखवलं. काही अशक्य नाही. बाप्पा निवडून आले तसं प्रत्येक विधानसभेत देखील इतिहास घडवण्याचं काम हे तुम्हा आम्हा सगळ्यांना करता येईल. आणि म्हणून या जिल्ह्यामध्ये जेवढे आपण उमेदवार उभे करणार आहोत, जवळपास सर्वच, एखाद दुसरी जागा इकडं तिकडं, जवळपास सगळीकडेच आपण उमेदवार उभे करणार आहोत. त्या सर्व ठिकाणी महाविकास आघाडीचा अजून निर्णय झालेला नाही, तो झाल्यानंतर ते अंतिम जाहीर होईल. पण जेव्हा जिथं जिथं आपण लढू तिथं सीट निवडून आली पाहिजे. वाटलं की या जिल्ह्यातले राहिलेले अनेक प्रश्न जे लोकप्रतिनिधींनी केंद्र सरकारमध्ये बसून सोडवण्याची आवश्यकता होती दिल्लीत बसून, त्या सगळ्याच प्रश्नांना बजरंग बाप्पांनी हात घातलेला आहे. रेल्वे डिसेंबरपर्यंत येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. डिसेंबर नाही, एकतीस मार्चपर्यंत आलं तरी आमची काही तक्रार नाही. पण रेल्वे येणं हे फार महत्त्वाचं होतं, ज्याच्यासाठी तुम्ही बैठका घेऊन आता सपाटा सुरू केलेला आहे. या जिल्ह्यातल्या पाण्याचा प्रश्न देखील आपल्याला पुढे सोडवायचा आहे.
मराठवाड्यात पाण्याचं प्रचंड दुर्भिक्ष आहे याची मला जाणीव आहे. आपल्या जिल्ह्यात मराठवाड्याच्या गोदावरी खोऱ्यामध्ये, मध्य गोदावरीमध्ये मी या खात्याचा मंत्री होतो त्यावेळी जवळपास एकोणीस टी एम सी पाणी अतिरिक्त आहे हे सिद्ध करून आपण एकोणीस टी एम सी पाण्याची धरण बंधाऱ्यांच्या परवानग्या देण्याची व्यवस्था केलेली होती. तसं नांदेडच्या पलीकडं वाहत पुढं जाणारं पाणी जे आपल्या हक्काच्या वाट्यात हक्काचं होतं, जे आपण वापरत नव्हतो, अशा जवळपास चव्वेचाळीस टी एम सी पाणी रिव्हर्स आणावं अशा देखील योजना त्यावेळी मी पुढाकार घेऊन प्रस्तावित केलेल्या, त्यालाही हळूहळू मूर्त स्वरूप येईल. पण बीडचा प्रश्न.